होतो त्या सगळ्या गोष्टींना आधार होते जे चांगलं कराल त्याला चांगलं म्हणू जे वाईट कराल त्याला वाईट म्हणू या सगळ्या गोष्टीच्या तुमच्यासमोर आणल्या हे कृपाशंकर सिंग बबनराव पासपुते अजित पवार हे सगळे हे सगळे सग्ड़, देवेंद्र फडणवीसांनी किती लोकांवरती आरोप केले आतापर्यंत भ्रष्टाचाराचे किती लोकांच्या बरोबर आरोप केले कित्येक लोकांवरती जे तुम्हाला आता त्यांच्याबरोबर मंत्रिमंडळात दिसतील कित्येक लोक तर आता देव दर्शनाला जातात पूजा करतात देव पाण्यात ठेवतात की कोणीतरी आमच्यावरती आरोप करा चला आरोप केला आतमध्ये जाता येतं एवढा सगळा चिखल होऊन बसलेला आहे आणि या चिखलामध्ये मला असं वाटतं की तुम्ही आतापर्यंत आपण ज्या प्रामाणिकपणे आजपर्यंत पक्ष चालवला वाढवला अनेक लोकांना हे असत राजसाहेबांनी भारतीय जनता पक्षाच्या किंवा कोणाला नेत्यांना भेटलं नाही पाहिजे भेटलं नाही पाहिजे समोरचा बोलला चहा प्यायला येतो तर काय का सांगू घरीच मी तुम्ही काय वेगळं सांगाल अहो पण ते मला जेव्हा भेटायला येतात ना त्याला मी तुम्हाला विकत नाही आणि माझा मराठीचा बाणा देखील मी बोथट करत नाही येतात फोन करतात आता मध्ये मागे मी एकदा नाशिकला होतो सकाळी सकाळी मी निघालो होतो दौऱ्यावर तिकडे जर पुढायला जायचो तर सात वाजता गाडीत बसलो समोरून चंद्रकांत पाटील आले नमस्कार नमस्कार काय म्हणता बरं म्हटलं मुंबई की येतो चहा प्यायला ही परिस्थिती तुमच्यावरती आली काय कराल सांगा कशाला चहा चहा कशाला प्यायचा काय काय गरज आहे का चहा प्यायची काय काय यायची काय आवश्यकता आहे का नाही काय काय गरज काय या चहा प्यायची असं सांगू का त्यांना मी अरे एक माणूस स्वतःहून सांगतोय सारा चहा प्यायला येतो तर ये म्हणणार ना अजून काय म्हणणार एकदा चंद्रकांत पाटील मला भेटायला आले बरं हे काय करतात परत ह्यातला प्रॉब्लेम काय हे बाहेर मग पत्रकार येतात तिथे जाऊन हे काय बोलतात माहित नाही आज काहीतरी वेगळंच असतं बरेच दिवस झाले आपण भेटलो नाही मागे एकदा लग्नात आपलं फक्त भेटणं भेटणं एवढंच काहीतरी असतं एकदा चंद्रकांत पाटील माझ्याकडे आले त्याच वेळेला ते जेव्हा मला नाशिकला बोलले त्यावेळेला मुंबई आलो की घरी भेटायला येत हे मला अजूनपर्यंत कळलेलं नाही ते माझ्याशी चर्चा करून काय चहा बी खाड पिढं सगळं झाल्यावरती बाहेर पडले पत्रकारांनी विचारलं काय झालं तर आपण काय सांगू काही नाही सहज सदीच्या भेट होती म्हणून सहज भेटायला आलो बरं पत्रकारांचाही प्रॉब्लेम असतो त्यांना त्यांना वाटतं कशात तरी असणारच काहीतरी असणार त्याशिवाय काय होणार नाहीये बाई आणि बुवा एकत्र भेटले की काहीतरी लफडत असलं पाहिजे याला काही दुसरं काही अरे नॉर्मल पण भेटू शकतात की नाही बोलू शकतात की नाही एखादा पुरुष स्त्री एखादा नॉर्मल बोलू शकतात गप्पा मारू शकतात तसं यांचं असतं हल्ली इथं तेच चालू आहे पूर्वी तर मला राजकारण इतकं सुंदर छान होतं सगळेजण एकमेकांना भेटायचे पक्षाचा विरोध पक्षाची धोरणं याच्यामध्ये कधी कॉम्प्रोमाइज व्हायचं नाही पण म्हणून काहीतरी अगदी वैर घेतल्यासारखे वगैरे असं काही नव्हतं पूर्वी आताही खरं तसं नाहीये काल आपण सपूत भेटतात मला पण कळलेलं नाही पण बाहेर ते चंद्रकांत पाटील बाहेर पडले माझ्या घरात काय केलं असेल त्यांनी पत्रकारांसमोर मला आजपर्यंत कळलेलं नाही त्यांना प्रश्न विचारला पाटील साहेब एक तासभर तुम्ही आत्मधे होतात काय चर्चा झाली मला ह्याचा अर्थ नाही कळला म्हणजे मला त्यांनी कडेवर घेतला होता काय ह्याचा अर्थ काय होता हेच मला अजूनपर्यंत कळलं नाही हे म्हणजे काय बर मी काय पाहिलं नव्हतं ते गेल्यानंतर पत्रकार आले आणि मला म्हणाले की त्यांनी असं केलं बाहेर गेल्यानंतर म्हणजे काय झालं मी म्हंटल असं केलं म्हणजे काय झालं मी आम्ही दोघे एकमेकांना तेच विचारतोय म्हणजे काय झालं काय इकडे मी आक्रोड ठेवलं होतं थे त्याच्यामध्ये दाबून दिलं आणि मी आक्रोड फोडून दिलं वगैरे काय म्हणजे झालं काय एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा हे कोण भेटायला आले दिले वगैरे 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 पक्षाची भूमिका आणि तुमचं प्रेम समोर लाचार ठेवणार नाही उद्या जेव्हा कधी निवडणुका होतील काय होतील कधी होतील आता अठ्ठावीस तारखेला तर निर्णय होता तो अठ्ठावीस फेब्रुवारीला गेला आता अठ्ठावीस फेब्रुवारीला गेला म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबर शिवाय निवडणुकाच होत नाहीत बरं ऑक्टोबर नोव्हेंबरला तरी काय अजून पुढे ढकलतील त्यांना काय सरकारला प्रशासक नेमल्यानंतर प्रशासनाच्या हातात जर समजा या सगळ्या महानगरपालिका आणि सगळ्या गोष्टी असतील कोण नगरसेवकांची हो ओझी उचलेल त्याच्यामुळे कदाचित मला माहिती नाही आहे परंतु आता ही अठ्ठावीस फेब्रुवारी का सव्वीस फेब्रुवारी तारीख ठरली आहे त्याच्यानंतर अजून पुढे जाईल काहीतरी ते सगळं ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबरला निवडणुका होतील तो पण मी का सांगतो तुम्हाला फालतू खर्च करत बसू नका कळलं का या देवस्थानाला घेऊन चाललो महिलांना या इकडे घेऊन चाललो दर्शनाला हे ते आता काही करू नका त्या सगळ्या गोष्टी कळलं का आणि निवडणुकीच्या वेळेला या फिशे बाहेर काढून माझ्यासमोर जरा सांभाळून जरा काय आजूबाजूला चाललंय जरा एकदा बघा बरं का आज मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे पुढच्या काही दिवसांमध्ये पक्षाला वरपासून खालपर्यंत एक प्रकारची शिस्त आणण्याच्या दृष्टिकोनातनं एक आचारसंहिता येणार आहे जी गोष्ट मी माझ्या विभागाध्यक्षाशी बोलीन तीच माझ्या शाखाध्यक्षाला पण कळली पाहिजे तीच माझ्या महाराष्ट्र सैनिकाला पण कळली पाहिजे की काय नेमकं चालू आहे ते पुढच्या साधारणपणे फेब्रुवारीच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत त्या प्रत्येकाला बोलवलं जाईल प्रत्येकाची आचारसंहिता प्रत्येकाला दिली जाईल नेत्यांची आचारसंहिता नेत्यांना त्याच्या तुमची कदाचित काही गोष्टींची नावंही बदलली जातील पदांची तर ते हळूहळू टप्प्याटप्प्याने त्या गोष्टीत मी तुमच्यासमोर मांडीन परंतु मी एक गोष्ट सांगतो तुम्हाला मी लहानपणापासून अनेक पराभव पाहिलेत अनेक विजय देखील पाहिलेत पराभवाने मी कधी खचलो नाही आणि विजयाने कधी होरळून गेलो नाही आणि खचलेले पिचलेले असल्या लोकांचं मला नेतृत्व करायचं नाहीये माझ्यावर राहणार असाल तर ठाम राहा आपल्याला जे महाराष्ट्रामध्ये करायचंय जे आपल्याला महाराष्ट्राच्या मराठी माणसासाठी करायचंय जे या महाराष्ट्रातल्या हिंदूंसाठी करायचंय ते आपण करणारच आहोत ते आपलं स्वप्न आहे आज नाही उद्या उद्या नाही परवा आपण ते होणार म्हणजे होणार एवढं निश्चित आपण लक्षात ठेवावं आज तुम्हाला या हे सगळं मी पहिले येतो या सगळ्या ऑलिटोरिव्ह मध्ये मी कधी आलेलो नव्हतो खरं ते मी वरती बसलेले सगळे दिस वाटतात मला हे सगळे ते प्लॅकार्डचे करतात ना तसेच दिसतात ते मला सगळ्या आहात ना रे तुम्ही खरंच पण आज तुम्ही बऱ्याच दिवसानंतर तुमची भेट झाली मलाही बरं बर बर वाटलं मलाही आनंद झाला एका उत्साहात जल्लोषात जोशात पुढच्या येणाऱ्या सगळ्या गोष्टी आपण पार पाडायच्या आहेत घराघरापर्यंत जायचंय लोकांचा विश्वास संपादन करायचं आहे जे जे आतापर्यंत पक्षाने केलेलं आहे ते लोकांपर्यंत जाळणं गरजेचं आहे असल्या फालतू ज्या वेळेला अफवा जातात त्यावेळेला तुमचा देखील राजकीय अभ्यास हा दांडगा असला पाहिजे आणि तुम्ही देखील करून उरला पाहिजेत त्या समोरच्या लोकांना या गोष्टी मला असं वाटतं घेऊन तुम्ही आज सगळेजण आपल्या आपल्या घरामध्ये जाल फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात दुसऱ्या आठवड्यामध्ये आपल्या सर्वांची मी भेट घेईनच तोपर्यंत तुर्तास आज इथेच थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र मराठी माणसाचं आणि महाराष्ट्राच्या हक्काचं न्यूज चॅनल मराठी न्यूज नाईन